अहो पोरीचं लग्न केलंय लहानपणी, अजून सासरवाडीचं त्याच्या कुणी बी नाही न्यायला. बघतो नाही तर तिचं बी लग्न दुसरं करून टाकतो. बघतो एक दोन दिवस वाटलं तर पाहुण्याच्या गावाला जातून लग्न जमवून टाकतो.
आयला ही सासरवाडी दिसती गड्या, पण कोणच दिसत नाही वय इथं. आयला आमचं सासरं कोणचं म्हणावं काय ना, गावातल्या माणसाला विचारतो.
हो का पाहुणं?
राम राम.
राम राम.
आ <laughs> ओळखलं नाही वय?
कुठलं तुम्ही? नाही ना.
या काय म्हणण्याचा अर्थ आहे?
नऊ काय वळखायला तुमचं नाव गाव आम्हाला माहिती आहे होय.
बाळ्या माझं नाव,
बाळ्या म्हणजे
पाटलाचा भाव, राजाराम पाटलाचा भाव.
हा म्हणजे आमचं जावई काय आताशी ध्यान झालं वय.
<laughs> ते काय झालं मला माहितीच नव्हतं माझं तुमच्या पुरी संग लग्न झालंय म्हणून.
अहो आता पोरगी केवढी मोठी झाली आणि आताशी आलाय वय लग्न झाल्यापासनं.
पोरगी मोठी झाली,
आता तुम्ही तर ओळखणार सुद्धा नाही तिला.
बोलवा बरं, बोलवा.
बोलू का
चांगली आहे ना पोरगी? नाही नाही, दिकणी असावी हो.
आता तो चांगले आहे हो, करू नका.
हा बोलवा की. हा करू नका,
नाव आहे हो, लाडाने ठेवलंय आम्ही नाव तिचं.
करू नका.
हो
अय मामा, अय मामा, शी पोरगी आहे वय.
काय झालं? हा
आईला लकवा भरला की.
तुम्हाला ओळखू येत नाही का?
हिच्या आईला पेया बोलावती, हिला लावा तेवढी पहिली.
जा बाई जा.
अय मामा, काय चेष्टा लावली राव माझी.
अहो हेच होती की पोरगी.
असली पोरगी असती वय, सगळी खून व्हायला लागल्या.
अहो तीन पोरी आहे ते मला, त्यातली कोणची तुमची ओळखून घ्या चाल का?
हा मग ओळखतो की.
ये धोंडे
धोंडी ये म्हणा, नवरा आला, नवरा.
ना
बाबा माझं लगीन.
आहे का?
आयला मामा, पोरी मग तर चांगल्या काढल्या ते बरं का.
हे आहे का? हो का?
बाबा ह्यो कोण आहे?
हा ह्यो तुला नवरा करायचा आहे ते.
मला नवरा केलाय, मला नवरा.
बाळा, ए बाळ्या,
बाबा
हो
ही तुला बायको करायची का?
कोणची शिनग बाबा, मला बायको तुझा.
हिला नवऱ्याची काय गरज आहे? खाली हात चालूच आहे ना.
बाबा नवला
जा बाई जा
जा जा जा, तिला दाव लावा, दाव लावा
जा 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 जा.
लगीन करणार ना?
हा ते नवरा झाडाला बांधलाय, जा तिकडं पाठीमाग आहे.
तिला, हा दावणीत बांधा.
अहो ही कॉलेज कुमार आहे की.
कॉलेज पेन हातात धरून हे आहे वय.
काय नको बाबा,
पेन आयो अयो.
पेन आता धरून धरून असं झालंय हो, म्हणजे तुम्हाला ओळखू येत नाही.
मामा शी कितव्या नंबरचा पोरगा तुमचा?
अहो यो तिसऱ्या नंबरचा.
होय जा, आम्ही जरा मामा मी बोलतोय.
दाखता दाखता
हा
जरा येड आहे मी, जरा स्क्रू डिल्ला आहे माझा,
जा जा बाबा जा.
जा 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 बाळा जा.
माझा जरा स्क्रू डिल्ला आहे
नाही पोरी पोरं चांगले आहेत मामा तुमची.
पोरं तशी काढावं लागते ती हो. ह्या बघा आता दुसरी पोरगी.
मी, जरा हे आहे डिल्ला.
जा.
नवा ह्या बघा आता असं करा, इतके दिवस काय तुम्ही न्यायला आला नाही पोरगी, आता मी काय लावत नाही बाबा. इतके दिवस सांभाळायला काय मी मोकळा आहे तुमची बायको.
अय मामा, आणि बायको चांगली आहे का?
हो.
या असलीच पहिली बोलावली ती लाख वाहनाला लागली, दुसरी आली ती उटी उटी गोपाला.
अहो ती कॉलेज कुमार आहे, लिहून लिहून तसं झालंय तिला.
चांगली बायको, खरी बायको असेल ती दावा की.
असं वय. ए सुगंधा,
यो यो
सुगंधा आहे बघा ताई.
हा चांगली आहे म्हणा की.
मग
वा वा, सरा बरं साईडला.
<laughs>
आहे का ही बायको आहे का वळू आहे मामा?
हो.
नऊ पोरगीच आहे का तुमची?
अहो
आवाज लय राट लागतो हिचा.
आताशी पाचवीला आहे, पाचवीला.
पाचवीला आहे वय.
हो
नीट बोल, नीट बोल, नीट बोल. हा सांगून ठेवतीया. हा
मामा
हो.
मला एवढं सकट सण होत नाही. हा मला बोललेलं. हा एवढं सकट.
एवढं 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 एवढं.
हे
मामा पोरगी जरा रगील आहे तुमची राव.
शी ही आता का? अहो आताशी बारकी आहे ती, सगळ्यात धाकटी.
नाव काय बाळा तुझं?
माझं नाव चंद्रप्रभा फाकली.
आ काय नाव आहे?
नाव गुजरवाणी ठेवलंय हो.
चंद्रबाबा
फाकली.
मामा.
हो हो.
अ मामा, पोरीचं तोंड तरी दावा, देखणी पोरगी दिसती.
आणि तुम्हाला उघडून बघा येईना काय?
बघू बाळा. ए मामा, ए
अहो आता असं आमच्या पोरीला मारायला लागल्या, पोरगी नांदाल का तुमच्यापाशी?
ए मामा, ए आई घालिया नव आता आम ही पोरगी वळू आणलाय तुम्ही पोरगा.
शिव्या देताय काय? मग मग नाही पोरगी लावत नाही, नाही लावत.
अ मामा मामा मामा, ओ मामा, थांबा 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 थांबा.
हा नवा मामाला शिव्या देताय म्हणल्या पोरगीच लावत नाही.
नाही तोंडात शब्द गेला मामा.
असं आहे वय?
आ पोरगीला चांगली पोरगी खरी बायको बोलावा की माझी.
असं करू वय?
हा
अहो काय ती पोरगी ठेवायची वस्तू आहे का?
आता कसं बोललाय?
पाठवून देणार आहे.
हा बोलवा
ए सुगंधा, नाही हो, आता काय झालं चेष्टा करतोय, केली तुमची गाडीभर मज्जा.
चांगली. आता चेष्टा करू नका बरं का मला. हा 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 मला सांगितलं आमच्या थोरल्या भावाने, जना नाव आहे तिचं म्हणून.
हा हा हे बघा, हे बघा. आता येते का वळखू?
हा
काय बघताय पाहुणं?
मामा
हो
हात्याला जरा बरंच दिसतंय हो.
हा हो, ते शिकली ना भरपूर.
शियाळ लय शिकली.
हो हो बर मग.
बर मामा वेळ कराय नको, आता रात होईल आणि मला आणि परत सकाळ रानात जावं लागतं.
हा नवा आजच्या दिवस राहिला असता तर
नाही घरचं नडतंय व.
असंही वय.
अहो घरात कोण आहे?
अहो आता दिवस दुपारी आलाय, कवा जायचा तुम्ही?
अहो आमचा आबा काय रानातलं काम करत नाही, वहिनी बी घरातच असत्यात आणि माझ्यावर सगळं सोपावलेलं असतं.
बर बर. हा बरोबर आहे.
तर मी जातो ताईला घेऊन.
जाता का?
हा
जा परत दिवाळीच्या सणाला पाठवा परत, नाहीतर तुम्ही पाठवणार नाही.
लावतो. हा नाही नाही तसं ना काय.
हा महत्वाचा सण असतो.
चल जना. अगं बाया
आहे का हीच आहे का?
नाही हीच दिसते. ए बाळा <laughs> आयला तोंड धावती बर का,
मग हीच का बायको आहे हो तुमची?
लाजती लाजती या लाजती तसंच वाटतंय.
हा
नेऊ का मग आता हिला?
हा न्या तुम्ही, पण ध्यानात आहे ना तुमच्या.
हा हा दिवाळीलाच दोघं बी येतोच की.
हा दिवाळीच्या आधीमध्ये सुद्धा भेटायला या ना दोघं बी.
आणि तिला चार शब्द सांगा जरा चांगलं, नाहीतर रगीलपणा तिथं गेल्यावर करायची.
हे बघ बाय, हे तुझा नवरा आहे.
काय? हा?
लहानपणी तुझं लग्न केलंय, तुला बी माहिती नाही, त्याला माहिती नाही. तेव्हा त्याचं सांगितलेलं काम ऐकायचं, थोरल्या जावाला उलट बोलायचं नाही का हो?
हा हा उलट बोलायचं नाही,
हा आणि काम सगळ्याची ऐकायची, भांडण तांडण करायचं नाही.
ऐकायची. आणि नवऱ्याचं जास्त काम ऐकायचं म्हणायचं.
हा
सांगा की सांगा की
सांगितलंय तुमचं काय सांगायचंय ते करते तुमचं काम.
बोल. हा
आणि ही पाहुणं काय सांगतील त्याचं बी ऐकायचं हो.
हा चल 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 बाळा.
हा जा आता या बर का, आतनं मधनं बी भेटाय घेऊन या आणि दिवाळीचं ध्यानात ठेवा.
हा जातो की. अहो दिवाळीला नाही तू इतकी का काळजी करताय?
मग मग जावा जावा, चला गाडवतो स्टँडवर तुम्हाला.
बाबा!
गप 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 गप. नवा तुम्हाला काय झालंय?
मला हुंदका आवरा नाही मामा.
हुंदकावरा नवाय, पोरगी रडायला लागली की तुम्ही बी रडायला लागलाय वय.
नाही मलाच हुंदका आवरा नाही मामा.
असं आहे वय. हो
आता नाही लवकर येणं व्हायच.
का हो?
आता दिवाळीशिवाय कशाला येतोय आम्ही?
अहो आधी मध्ये ये की पाहुणे.
नाही आता नाही चालतंय, बघतो आता.
हा
जाऊ जाऊ.
जा बर का. हा अहो तुम्हाला काय होत या?
नाही मला हुंदका आवरा नाही मामा.
जाताय का राहताय सांगा बरं.
नाही जातो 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 जाऊ जाऊ.
हा जावा लवकर.